जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिरूर शहरातून जाणाऱ्या पुणे अहिल्यानगर रस्त्यालगत डोंगरावर सह्याद्री देवराई शिरूर इथं तहसीलदार बाळासाहेब मस्के व प्रजापिता ईश्वरीय ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या शकुंतला बेहन यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तहसीलदार बाळासाहेब मस्के व प्रज्ञापिता ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या शकुंतला बहनजी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र सानप, प्राध्यापक चंद्रकांत धापटे, सह्याद्री देवराई शिरूरचे मेहबूब सय्यद, ॲडव्होकेट आदित्य मैड, राहुल निकुंभ, बाजार समितीचे माजी सचिव दिलीप मैड, गोपीनाथ पठारे, रवी लेंडे, माजी प्राचार्य दिलीप देशमुख, अविनाश घोगरे, बाळासाहेब आवारी, माजी शिक्षक अशोक शेळके, कैलास घाडगे, फक्रुद्दीन शेख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना शकुंतला बहनजी म्हणाल्या की पर्यावरणाचा बिघाड मानवानंच केला असून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मानवालाच पुढाकार घ्यावा लागेल. पर्यावरण जपणं काळाची गरज आहे. पृथ्वी संरक्षित ठेवण्यासाठी निसर्ग संवर्धन करावं लागेल. हवा, पाणी व जमीन या सर्वांवर काम करून पर्यावरण संवर्धन करण्याची प्रतिज्ञा सर्वांनी करावी, असं तहसीलदार बाळासाहेब मस्के यावेळी म्हणाले. सह्याद्री देवराई शिरूर यांच्या वतीनं हॉटेल अंबिका शेजारील डोंगरावर वड, चिंच, जांभूळ, पिंपळ, लिंब अशी झाडं लोकसहभागातून लावण्यात आली असून या झाडांचे संवर्धन व निगा राखली जात आहे. पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास, बदलते हवामान आणि परिस्थितीत प्रत्येकानं आपापल्या परिसरात वृक्ष लावणं व त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अवलंब करून पुढच्या पिढीसाठी निसर्ग जपून ठेवला पाहिजे, अशा भावना वृक्षप्रेमींनी यावेळी व्यक्त केल्या. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ठिकाणी जो जागतिक पर्यावरण दिवसाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की पर्यावरण किती महत्त्वाचं आणि किती गरजेचं आहे जपणं. कारण आता जे आपल्याकडं काही अतिवृष्टीसारखे प्रकार आहेत, ढगफुटीसारखे प्रकार आहेत, काही ठिकाणी आपण जर जगामध्ये पाहिलं तर बर्फाचे डोंगर वितळताना आपल्याला दिसतात. असे काही येणारे भविष्यात येणारे जे संकट आहेत त्याच्यापासून जर आपल्याला वाचवायचं असेल, वाचायचं असेल आणि आपली पृथ्वी जर सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्याला आपल्यापुरता विचार करून चालणार नाही. त्यासाठी आपल्याला निसर्गाचा, पर्यावरणाचा विचार करावा लागेल. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा अतिशय चांगला उपक्रम आहे. सह्याद्री देवराई पण त्याच्यामध्ये काम त्यांचं शिंदे साहेबांनी जे आता त्या ठिकाणी काम चालू आहे, त्याच्यामध्ये मला तर असं वाटते की आपल्याला पर्यावरण जपायचं असेल तर आपल्याला तिन्ही गोष्टीवर काम करणं आवश्यक आहे. आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे हवा आहे, पाणी आहे आणि जमीन आहे. अशा सगळ्या बाबींवरती, या तिन्ही बाबींवरती जर आपण काम केलं तरच आपण ह्या पर्यावरणाला जपणार आहोत आणि आपली पृथ्वीला जो पुढच्या धोका निर्माण होऊ शकतो त्याच्यापासून आपण सर्वजण वाचणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्या भारत देशात जर विचार केला आपण तर जवळपास आजच्या घडीला रेकॉर्डेड नाही पण 1 कोटी 40 आपलं 140 कोटी पॉप्युलेशन जवळपास असू शकते, कारण अजून तर काही जनगणना झालेली नाही, परंतु असा अंदाज आहे प्रत्येक वेळेस बोलल्या जातो. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाने जर एक झाड लावलं तर एवढे मोठ्या प्रमाणात झाडं त्या ठिकाणी लागू शकतात. आता काही पर्यावरणप्रेमी आहेत ते तर मोठ्या प्रमाणावर लावतात, काही लोक फळबागा लावतात, काही लोक असे वेगवेगळ्या प्रकारे कामं करत असतात त्या त्या क्षेत्रात. पण आपण सर्वांनी मिळून हे पर्यावरण जपूया अशी शपथ घेऊ आणि या ठिकाणी सर्वांनी किमान या ठिकाणी तर आपण सर्वांनी झाड लावणारच, पण आपल्या आपल्या ठिकाणी एक एक झाड तरी लावूया असा निर्धार करू आणि असं ठरवून आपण आजचा दिन साजरा करूया.
प्रयत्न करत आहे आणि हे सगळं चालू आहे पर्यावरणाचं संतुलन ठेवण्यासाठी. विचार केला तर पर्यावरणाचा बिघाड आपणच केला माणसानं, की जे पाच तत्व आहेत अग्नी, पाणी, वायू, आकाश आणि धरती, याला मनुष्याने आपल्या विकर्मानं दूषित केलं, प्रदूषित केलं आणि त्याच्यामुळं त्याचाच आपल्याला त्रास होतोय. आणि आता पुन्हा आपल्याला अशी वेळ आलेली आहे की पुन्हा त्या पर्यावरणाचं संतुलन माणसालाच सुधारायचंय आणि त्याची सुरुवात आपल्याला हवेपासून करायचंय, की ज्याच्यामध्ये हवा, पाणी, वायू ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याशी निगडीत आहेत. आणि म्हणून म्हटलं जातं की ह्या पाच तत्व जे आहेत भगवान या शब्दाशी जोडलेलं आहे, की भगवान या शब्दामध्ये जे चार शब्द येतात की ज्याला म्हटलं जातं भूमी, गगन, वायू, तर हे पाचही तत्व आपल्यासारख्या माणसांनी पुढाकार घेऊन जर ह्या पाचही तत्वांचं शुद्धीकरण करायचं ठरवलं तर निश्चित काही लोकांची मान्यता आहे नेचर is God, की प्रकृतीला परमेश्वर मानलेला आहे आणि परमेश्वर नेहमी देण्याचं काम करतो. परमेश्वर दया रहम करत असतो. त्यांना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.